मुंबईचं जे एअरपोर्ट आहे ते खूप भारी आहे बघा. पूर्ण म्हणजे ह्या एअरपोर्टचं जे एक्सपिरियन्स आहे खूप भारी होतं. लेकरं प्रिया आणि प्रक्षिता तर खूप म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्ट वेगवेगळी नवीन वाटायली.
आणि जायचं.
म्हणजे तिकडं जायचं, जिकडं आपलं काम आहे तिकडं जायचं ते.
कुठं? AC आहे.
कानात कानटाळ्या बसल्यासारखं त्रास व्हायला कानात. कानटाळ्या बसल्या. प्रक्षिता. काय
जोरात बोल बरं.
मग
आ मम्मा, मम्मा, बोल ना काय.
प्रक्षिता, हा दिसायला बघ, खाली दिसायला नाही.
काहीच ऐकू येत नाही.
मला पण तसंच व्हायला, कानाला नुसत्या कानटाळ्या बसायला.
म्हणजे असं केलं ना तर जास्तच काहीच ऐकू येत नाही. आ? कानात खूपच जवळ. मम्मा, हे कान खूप दुखायले.
हा. दुखायला आता खाली उतरल्या होतं बरं.
दुखतंयच, दुखतंयच मम्मा.
हा.
बिल्डिंग्स बघ किती भारी दिसायले.
आ,
चालेल का?
खाली आलो थोडे आपण.
ते एअरपोर्ट.
कमी राहील. चला वाटा ना तिथे गेले औषध येते. चल, मला भीती वाटायला.
हा, मी पुढे जातो. तू काय नाही, बघ ह्याच्यावर एकच मी याच्यावर हात नाही करायचा, ह्याच्यावर एकच पाय द्यायचा.
ही पडल. हिला धरा, हिला धरा. चल
लगेच नीट वाटत.
बाय, मला भीती वाटेल. चलायचं हा, मला भीती वाटायची. स्लो आहे ना? भीती वाट लागली का नाही? मला तर वाट लागली बघ. हा, चलू शकतो, चल फास्ट. आता काय वाटत ना.
सुरुवातीला एक्साइटमेंट होती प्रवासाची, पण नंतर नंतर हळूहळू सगळं म्हणजे असं नकोसं वाटू लागलं. खूप स्ट्रेसफुली आणि खूप त्रासदायक हा प्रवास झाला, कारण की प्रियान आणि प्रक्षिता खूप जास्त चिडचिड करत होती.
पुन्हा लाव, पुन्हा लाव ना, पुन्हा लाव ना. हां, छान. इकडे आता ड्राय करायला इकडे, इकडे आहे ना, इकडे आहे ना, इकडे, इकडे, इथं ड्राय करायचं हात. इथं एकाच साईडला, एकाच साईडला. इथं हात ठेव समोर, ठेव. खाली लाव. <laughs> गेली. विचारा ना बाथरूम कसं.
मम्मा, ते नळांच्या खाली सेन्सर होतं ना?
तेच म्हणाले, हिला विचारा ना आठवण.
हेअर ड्रायरचा पण सेन्सर होतं.
हा मग.
असं हात खाली केले ते येऊ लागले.
केलं की पाणी येऊ लागलं. असं केलं की
चला.
हा तरी पोट.
तोंड लागू मला.
असं ना.
हा तसं.
तसं
<laughs>
जेवढं प्रेस करशील तेवढं प्रेशर येईल.
तर मुंबईचं जे हे एअरपोर्ट आहे ते खूप जास्त मोठं होतं, म्हणजे खूप काही गोष्टी अशा वेगवेगळ्या बघण्यासारख्या होत्या. आणि फर्स्ट टाईम आपण जर का आलो ना इथे, काहीच लक्षात येत नाही कुठं जावं म्हणून. आणि क्लीन तर विचारूच नका, इतकं असतं ना, म्हणजे बाथरूमसुद्धा तुम्ही बघू शकता, आपल्या घरचं सुद्धा क्लीन नसतं, इतकं स्वच्छता आणि इतकं छान असतं, म्हणजे प्रत्येक गोष्ट असते बघण्यासारखीच. चला लाईफमध्ये येऊन एक समाधान तर भेटलं की आपण एअरपोर्ट पण बघितला आणि प्लेनमध्ये पण बसलो.
तर आता आम्ही आलो मुंबईला, म्हणजे आता इथून
5 star airport.
<laughs> 5 star airport. ह्या एअरपोर्टचं जे एक्सपिरियन्स आहे खूप भारी होतं. लेकरं प्रिया आणि प्रक्षिता तर खूप म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्ट वेगवेगळी नवीन वाटायली.
मला
आणि हा प्रत्येक गोष्टीला म्हणजे नळाला जास्त करून सेन्सर होतं, त्याच्यामुळे त्यांना ते वेगळं वाटायला काहीतरी.
नळाला सेन्सर होता.
आणि आमच्यासाठी पण नवीनच आहे म्हणा ह्या गोष्टी.
अच्छा, हे असं आहे का?
तर आता आम्हाला इथं थोडं 2-3 घंटे थांबायचे. 3 घंट्याच्या नंतर अहमदाबादला इथून आम्हाला फ्लाईट आहे.
झोपायचं मला, झोप याय.
झोप यायली माझा, थोडा झोपत नाही तर आरामच करायचा आहे.
8 घंटे इथंच बसायचं.
त्याच्यानंतर नाही 3 घंटे, त्याच्यानंतर मग आम्हाला इथून फ्लाईट आहे. तिथून मग अहमदाबादला आणि तिथून मग सकाळी मला वाटतं तिथं पण थोडा आराम करून मग 5-5:30 सकाळी ते ट्रेन आहे तिथून सुरतला, तर तिथून तिकडे पुढे सुरतला जायचं. सो मुंबईचं जे एअरपोर्ट आहे ते खूप भारी आहे बघा. पूर्ण मी तुम्हाला थोडं थोडं दाखवते. आणि हेच सगळे एक्सपिरियन्स करण्यासाठी आम्ही थोडंसं प्रिया आणि प्रक्षिताला पण घेऊन आलो. आणि आमच्यासाठी पण ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बघण्यासारख्या आहेत लेकरांना पण. सगळ्यात जास्त वेळ इथं चेकिंगला लागतंय, सेक्युरिटी खूप जास्त टाईट आहे, सगळे चेक करून पाठवतात. आणि ह्या सिटीतून त्या सिटीत जायला जास्त वेळ लागत नाही बघा. आम्ही संभाजीनगरवरून, छत्रपती संभाजीनगरवरून मुंबईला यायला आम्हाला 30 अर्धाच घंटा लागला ना, 40 मिनिट लागले. बाकीची प्रोसेस खूप मोठी आहे. चला आता लेकरांना खूप झोप आली. हा
तिथं लावायचं. मी गेल माझा
हा तुम्ही होते म्हणून वाजायला.
घेऊन ये प्रिया.
चला चला. नाही डॅडा होते तिथं, त्याच्यामुळे सायरन वाजू लागले.
आणि तिथं मधात लावला.
डॅडा होते तिथं, डॅडा होते मधात म्हणून.
कसं एवढी टेक्नॉलॉजी.
हा कशी टेक्नॉलॉजी आहे बघितलं कशी आहे. आणि नवीन माणसाला समजते का?
काय?
नवीन माणसाला समजते.
तर आमचा पूर्ण हा प्रवास फक्त इकडे तिकडे येण्या जाण्यामध्येच गेलेला आहे, कारण की आता ही जी नेक्स्ट फ्लाईट होती ना, म्हणजे आम्ही संभाजीनगरहून मुंबईला आलो. मुंबईमध्ये जवळपास 11 वाजता आम्ही तिथे पोहोचलो होतो. बाकीची सगळी प्रोसेस वगैरे हे सगळं बघण्यात करण्यामध्ये आम्हाला 1 तास तरी गेला आणि फ्लाईट होती 1 वाजताची.
तर मग तिथे आराम तर काही भेटला नाही, फक्त म्हणत होते मी प्रक्षिताला की आराम भेटेल म्हणून, पण लगेच फ्लाईट लागली आणि त्या फ्लाईटमध्ये बसलो आणि पोहोचलो आम्ही अहमदाबादला. प्रक्षिताच्या चेहऱ्यावरून तुम्ही बघतच असाल ती किती बोर झाली होती, तर तिला खूप जास्त झोप येत होती. प्रियान तरी स्वतःवर कंट्रोल करत होता आणि आमचे चेहरे पण सुकून गेले होते पूर्ण. म्हणजे रात्रीचा प्रवास ना नकोच वाटतं, कितीही काही असलं तरी झोप मोड होते. तर अहमदाबादच्या एअरपोर्टवरती पोहोचल्याच्या नंतर ना माझी मोबाईलची चार्जिंग पूर्ण संपली होती आणि ह्यांच्या पण, त्याच्यामुळे तिथलचं काही शूट काहीच झालं नाही. तर अहमदाबादच्या रेल्वे स्टेशनवरती आम्हाला तिथे 1-2 तास भेटले. तिथे आम्ही स्टेशनवरती जाऊन थोडा वेळ बसलो आणि सकाळी 5:30ची ट्रेन होती. आता मी इतकं सगळं सांगते तुम्हाला, तुम्हाला पण लक्षात येत नसेल की असा कसा प्रवास यांनी केला म्हणून. पूर्ण रात्रभर प्रवास झाला आहे आमचा. 5:30ची ट्रेन धरली आणि आम्ही डायरेक्ट गेलो सुरतला.
तर आता आम्ही आलो सुरत स्टेशनला. सकाळी 10 वाजता पोहोचलो तिथं आणि अवतार आमचे सगळ्याचे बघण्यासारखे झाले. तर आता जातो हॉटेलवरती, फ्रेश वगैरे होतो.
पण आजच्या दिवस तरी एन्जॉय करू.
हां, आजच्या दिवस तरी एन्जॉय करायचं. बघ तिचं तरी किती दिवस राहायचं?
2 दिवस.
नको मग, आपली ट्रेन हे बुक केलेले आहे तिकीट. आता इथं थोडंसं फ्रेश व्हायचं, आवराआवर करायची आणि जायचं. की मग यायचं आणि मग संध्याकाळी आराम करायचा आणि मग सकाळी उठून जायचं आपल्या आपल्या गावाकडे, हे का नाही?
संध्याकाळी का सकाळी? सकाळी उठून जायचं.
मग आपण तिकडे पोहोचणार
पण ट्रेनच जाणार आहेत ना, ट्रेन मध्ये बी.
दुपारी. हां, ट्रेनमध्ये जाणार आहे. उद्याचा दिवस.
टीव्ही आहे.
कॅमेरा असतो का रूममध्ये? कुठे टीव्ही
टीव्ही चालू होती का?
होती चालू.
दाखव रिमोट. ते तिकडं.
आली टीव्हीत का आधी आंघोळ बिंघोळ करायचं बघा आता चला.
एसी लाव का? एसी आहे. अरे जंपिंग कर. पांघरून आहे.
ए, आपल्या घरी बी अशीच आहे.
पाय हे वल्ल वाळते का नाही? असं कसं करडं केलं?
पोछा लगाया है.
वाळ
किधर पोछा लगाया है? कुछ बोलते हो आप.
हाय ग.
पोछा कुठे लावलाय?
पोहोचलो हॉटेलवरती. थोडंसं आता फ्रेश वगैरे होतो.
मला मोबाईल पकडता येईना झालाय.
हा, हे बघ सगळंच आहे. काय आणायचं तर आता?
ओके करू?
काय लावू नको आता, काय करायचं? टीव्ही तर टीव्ही बघायला आलीस का काय?
तर सुरतमध्ये आम्ही कशासाठी आलोत हे अगोदर बऱ्याच जणींनी परफेक्ट गेस केलं होतं. तर आमचं ते जे काम आहे त्याच्यासाठी आम्ही आलो होतो आणि आता हे सगळं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल म्हणून शॉर्ट शॉर्टमध्येच मी घेतलेलं आहे. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching.